नमस्कार. आज मला खूप आनंद वाटतोय आणि अभिमान देखील वाटतोय की आपल्या तरुण पिढीच्या साठी परिवर्तन घडवणारा एक नवा उपक्रम आपण सुरू करणार आहोत. सामाजिक जीवनामध्ये मला अनेक तडफदार तरुण भेटतात, मेहनती व्यावसायिक भेटतात, उमेदीनं भरलेले, ओतप्रोत भरलेले असे उद्योजक भेटतात. त्यांच्याकडे प्रतिभेचा असा अमाप साठा असतो, प्रचंड कल्पनाशक्ती असते, पण कमी असते ती योग्य दिशा आणि मार्गदर्शन. आणि म्हणून याच विचारातून एक नवं आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित व्यासपीठ आपण सुरू करत आहोत. या व्यासपीठासाठी मी, प्रतीक, माझे सगळे सहकारी यांनी प्रचंड मेहनत काही महिने घेतलेली आहे. हे व्यासपीठ म्हणजे क्षणार्धात जागतिक दर्जाचं चरित्रपत्र, म्हणजे तुमचा रिझ्युमी, सी व्ही तयार करायला तुम्हाला मदत करेल. अनेक तरुण आपला सी व्ही तयार करतात, त्यावेळी आपल्या हे लक्षात येत नाही की आपला सी व्ही आपण कसा बनवायचा. त्याचबरोबर वैयक्तिक क्षमतांच्यावर आधारित करिअर मार्गदर्शन देईल. त्याचबरोबर प्रगतीसाठी योग्य सल्ला आणि अचूक उत्तरे उपलब्ध करून हे व्यासपीठ देईल. खरं म्हणजे आज माहिती मिळवणं फार सोपं आहे, पण पुढं नेणारी दिशा मिळणं फारच कठीण आहे. हे जे व्यासपीठ आहे ते फक्त उत्तरं देणार नाही, तर तुमची तरुणांची स्वप्न समजून पायरी पायरीने पुढचा मार्ग दाखवण्याचं काम हे व्यासपीठ करेल. आमचं ध्येय एकच आहे, करिअर मार्गदर्शन सर्वांसाठी सुलभ, विश्वासार्ह आणि परिणामकारक बनवणं. ग्रामीण विद्यार्थ्यांनी पहिलं चरित्रपत्र, रेझ्युमी, सी व्ही ज्याला म्हणतो, ते तयार केलं. तरुण व्यावसायिकाने नवं कौशल्य आत्मसात केलं किंवा उद्योजकाने व्यवसाय वृद्धीची योजना आखली, त्यावेळी हे व्यासपीठ खात्री देईल की त्यांची प्रतिभा मागं राहणार नाही, त्याला मदत करेल. खरं म्हणजे मी सर्व तरुणांना, शिक्षकांना, शिक्षक पेशातल्या सर्वांना, उद्योग क्षेत्रातल्या मान्यवरांना आणि सर्व महाराष्ट्रातल्या माध्यमांना या प्रवासात सहभागी होण्याचं आवाहन करतो.
एखादा मुलगा दहावी शिकला असेल, बारावी शिकला असेल, आठवी नापास असेल, I T I असेल, बी ए असेल, ग्रॅज्युएट असेल, इंजिनियर असेल, डिग्री असेल, डिप्लोमा असेल, काय असेल, त्याच्या त्या सर्वांसाठी हे व्यासपीठ आहे. चला आपण सगळे मिळून या उपक्रम पुढे नेण्याचा प्रयत्न करूया. कायम लक्षात ठेवा की त्यांचंच भविष्य असतं जे त्यासाठी सज्ज असतात, रेडी असतात. आणि म्हणून हे व्यासपीठासोबत आपण प्रत्येक व्यक्तीला पुढं जाण्यासाठी सज्ज करूया. तुमच्या आयुष्याला चांगली सुरुवात, जागतिक व्यासपीठाच्या दर्जाची सुरुवात करण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया. या व्यासपीठाचं नाव आहे जयंत उडान.